तर नुसतं त्या सूरजचं खूळ लागलंय. चल आपण तिला दोघी मिळून आवाज देऊया. हा चल चल. मावशे, अगं ए मावशे, ये लवकर बाहेर. गुलगा सूरज आलाय, सूरज.
आले ग, आले.
अगं ए वेडे, निघाली कुठं ते मोबाईलचं डबडं घेऊन?
तुम्हीच तर म्हणाला ना की सूरज आलाय. म्हटलं बाई या सूरज सोबत एखादी रील बनव, म्हणजे मला पण जाता येईल बिग बॉस शो मध्ये.
अगं येडे, सूरज आला नाही म्हणलो आम्ही, सूर्य डोक्यावर आला असं म्हणलो.
पोरी हो, तुम्हाला तर माहिती आहे ना मला जरा कमी ऐकायला येतं.
हा, तिला बरं कमी ऐकायला येतं आता. किती वरडला तर आवाजच जात नाही त्या बहिरीला. बरं जाऊ दे, मला सांग, आपलं जायचं नाही का बाजाराच्या तयारीला?
अगं हा जायचं ना, म्हाताऱ्याला पाहता पाहता जरा उशीरच झाला.
अगं ए माकडे, ऍक्टिंग कमी कर.
अहो औषध ग पोरी हो, तुम्हाला काही सुचत का गाड्या?
बरं जाऊ दे, जायचं का बाजाराला?
हो जायचं ना. आणि बया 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 बया, तुम्ही दोघी तर अशा नटून ठटून निघाल्या जस काय मंत्रीपदाची शपथच घ्यायला निघाल्या दोन.
या वेळीला तर जसं जसं इलेक्शन जवळ आलं की राजकारणाचंच वेड लागतंय.
बरं जाऊ दे. अय माधुरे ये इकडं आणि मला सांग, तू नेसलीस काय, दागिना काय घातला आणि माल काय घेतला?
मावशे, मी नेसली हाय टाइमपास.
आता बया, आता साडी पण टाइमपास म्हणून नेसायला लागली काय?
अगं टाइमपास सिनेमाच्या नावानं निघाली ती साडी.
बरं दागिना काय घातला?
मी दागिना घातलाय कोल्हापुरी साज.
बया बया बया, पाहिलं का मंडळी, हिला पैशाचा तर लेच मात. बाजारात काही बी नवीन निघालं काही घेतेच घालून.
अगं मावशे, माझ्या दागिन्याचं नाव आहे ते.
बरं माल काय घेतला?
मी माल घातलाय चक्का.
काय छक्का?
अगं चक्का चक्का.
आहा, जरा हिच्याकडे बी पाहून घ्या मंडळी.
मावशे, मी नाहीच.
अय पिल्लू, लाजू नको जास्त, जरा ये इकडं आणि मला सांग तू नेसलीस काय?
मावशे, मी किनी मी किनी
अय मटकेल वांदर, मटकू नको ना जास्त, सांगते का भटकन काय नेसलीस ते?
बर ऐक मावशे, मी नेसली लय भारी.
इच्छा मारी, पाहिलं का मंडळी, हिचा हात भारी, हिची लात भारी आणि हिचं सगळंच लय भारी.
मावशे, माझ्या साडीचं नाव आहे ते.
बरं दागिना काय घातला?
मावशे, मी घातली बोरमाळ.
काय परत एकदा सांग.
अगं बोरमाळ बोरमाळ.
<laughs> ढोरमाळ असं कुठं दागिना असतो होय मंडळी? आजकाल काय बी निघून राहिलं आणि पोरी त्यात घालून राहिल्या.
अगं बावळे, मी बोरमाळ म्हणाले, ढोरमाळ नाही.
बरं माल काय घेतला?
मी घेतलंय दूध.
बया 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 बया, पाहिलं का मंडळी, किती खुशीची गोष्ट आहे. आजकालच्या आया स्वतःच फिगर करावू नये म्हणून पोटच्या लेकराला दूध पाजत नाही आणि निघाली खुशाल सगळ्या गावाला देते प्यायला.
अगं ए बावळे, माझ्या मालाचं नाव आहे ते.
बरं जाऊ द्या. बर यो झाली ना तयारी, जायचं ना आता बाजाराला, चला.
हो हो, थांब थांब थांब, आमचं घेतलं विचारून आणि तुझं?
मग कुठं पाहत्या माय, मग कुठं राहिले तुमच्या वाणी.
ए माय, चोंबडपणा नको करू. मला सांग, तू नेसलीस काय?
पुष्पा पुष्पा नाम सुनकर झंडू का फूल समझी क्या? आग हूँ आग, झुकेगी रे साला.
आणि मला सांग, तू दागिना काय घातलास?
या पोरीनं कायदा काढला माय दागिना. पोरी हो, मो म्हातार रातभर घालतोय आणि सकाळीच काढून घेतोय.
मावशे.
अहो मेल्या हो, तुमच्याच मनातले बाप. मला सांगा, आजकाल दिवसा ढवळ्या बँकेवर दरोडा पडतो, पेट्रोल पंपावर दरोडा पडतो. बाई मो म्हातारा लय कच्च्या काळात होतं, म्हणून ते रातभर दागिने घालून मग हाऊस पूर्ण करतं आणि सकाळीच काढून घेतं. आणि घालतं तरी काय माय, दोन फुटके मनीने एक दोरलं.
बर जाऊ दे. आणि मला सांग, तू माल काय घातलास?
पोरी हो, माझा हलवा.
मावशे, तुला काही लाज?
अहो माय मालाचं नाव आहे हलवा. वय झालंय ना, काही कळत नाही काय बोलावं ते. बरं जाऊ द्या, झाली ना तयारी, आता जायचं ना बाजाराला, चला.
हो हो, चला चला. घ्या दूध. घ्या चक्का.
माझा हलवा.
घ्या दूध. घ्या चक्का.
मंडळी, माझा हलवा.
मावशी, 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 पाय ना, या कार्टूनने माझा हात धरला ग.
अरे ओय कालिया, कोण आहेस रे तो? खुशालाला माया पोरीचा हात धरला. अरे माया पोरीचा हात धरणं म्हणजे काय कुठल्याही पक्षाचा झेंडा धरल्यासारखं वाटतं होय तुला? काय करतो मला धर ना मिनिटाभर.
तुला कशाला धरू मी? अगं ए बावळे, तुम्हाला ओळखलं नाही?
अरे तुला वाचायला तू काय अदानी आहेस का अंबानी?
अगं मी तो नाही, अगं मी आहे नाथांचा नाथ.
कोण लाडका भाऊ एक ना?
अगं ए बावळे, मी तो पण नाही, मी आहे मुरलीधर.
मग कोण आहे? अरे तू तर पोरी धर जास्त वाटतोय माय पोरीचा हात धरला.
अगं मी तो पण नाही, इस नाचीच को कन्हैया कहते हैं.
ले चुर चुर बोलतो रे तू. तुला काय वाटलं लोक तुला नेता बनवतील? पण भाऊ इथं राजकारणामध्ये मोठं व्हायचं असेल ना तर कोके लागते, कोके, ते बी पन्नास पन्नास अहो कोके.
ओय अरे
आणि तुझ्याकडे भाषण सोडून काय रे भाऊचा?
तू तीनदा तीनदा राजकारणाकडे जाऊ नको बर का.
अरे भाऊ, इथं सगळीकडे राजकारणच चालतं. राजकारण आणि गजकारण लवकर सुधरतच नाही.
<laughs> ए म्हातारे, तुम्हाला अजून पण ओळखलं नाही?
नाही.
अगं मला स्वर्गातलंही दिसतं आणि पाताळातलंही दिसतं.
पोरियो पाताळावरा.
बाई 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 बाई.
अगं ए बावळे, स्वर्गातलं म्हणजे पाताळातलं म्हणजे जमिनी खालचं जग, आणि मी तिन्ही लोकांचा राजा आहे.
म्हणजे नेता वय जो या पक्षातून त्या पक्षात आणि तीन तीन पक्ष बदलणारा
तुम्हाला अजून पण ओळखलं नाही?
नाही.
थांबा, मी आता माझं खरं रूप दाखवतो तुम्हाला.
ठीक आहे.
चला लावा डोळे.
पोरियो डोळे लावा म्हणतोय.
लावले.
हा जोडा हात
पोरियो हात जोडा म्हणतोय.
जोडले.
आणि उघडा तिसरा डोळा. करू का सुरू?
अरे असं लावा डोळे लावले बाप्पा, जोडा हात जोडले बाप्पा, आणि उघडा म्हणे तिसरा डोळा आणि ह्यो करतो सुरू.
अगं येडे, तिसरा डोळा म्हणजे मनाचा द्वार, आणि मी माझी ओळख पटवून द्यायला सुरुवात करू का असं म्हणतोय मी.
असं म्हण ना मग.
तसंच म्हण. बरं लावा डोळे.
पोरियो चांगलं सांगतोय, डोळे लावा. मी एक उघडा ठेवते, या मुर्द्याची का नजर काही ठीक नाही दिसत.
लावले.
हा जोडा हात.
पोरियो हात जोडा.
हा उघडा तिसरा डोळा.
मनाचा मनाचा
वाट रोखुनी दान मागातो, वाट रोखुनी दान मागातो, नंदाचा नंदन करीतो बाजाराला बंधन, करीतो बाजाराला बंधन, करीतो बाजाराला बंधन. वाट रोखुनी दान मागतो, वाट रोखुनी दान मागतो, नंदाचा नंदन करीतो बाजाराला बंधन, करीतो बाजाराला बंधन, करीतो बाजाराला बंधन.
रे देवा ओळखलं आम्ही तुला.
अगं ये येडे, पाय खाली सोड, मी पडल ना.
अरे तू देव आहे ना, उचल ना देव बी पाय.
अगं देव जरी असलो तरी मी माणूस आहे, मला पडायची भीती नाही का? आणि जर पडलो माझं कंबड मोडल आणि मला दोन कोबड्या लागन ना मग चालाला.
अरे आता सरकार दोन दोन कुबड्यावर चालतंय आणि तुला काय झालं रे? बरं जाऊ दे आता आम्हाला बाजारात.
ए म्हातारे, तुम्हाला असं जाता येणार नाही.
मग काय करावं लागेल रे?
तुमच्या माठातला माल मला द्यावा लागेल, तेव्हाच मी तुम्हाला जाऊ देईल.
म्हणजे तुझी नजर आमच्या मालावर आहेस का इथं पण टोल लावला?
अगं टोल वगैरे काही नाही. पहिल्यांदा कशा तुम्ही मला तुमच्या माठाला दही, तूप, लोणी खायला द्यायच्या आणि माझी नाचून गाऊन आराधना करायच्या, तशी आराधना करा आणि तुमचा मार्ग मोकळा करून घ्या.
असं वय. पोरी हो करा याची आराधना. ए पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे
पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे.
देवीला.
या प्रेम वेडीला, प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला.
ए, तुझ्या गावऱ्या मासनात गेल्या, तुझे सारे फ्यूज उडाले. अगं या वयात भजन वगैरे करायचं तर हे काय लावलं का तू? पप्पी दे पप्पी दे.
अरे अरे देवा, आजकाल सगळीकडे पप्पी दे पप्पीलाच भाव आहे.
जाशील ना कुचकून.
खोटं वाटत असन तर विचार या पोरायला, होय का नाही पोराव?
ते पोरं सारखे चाबरे ते. एखादी छानशी गवळण म्हणा आणि तुमचा मार्ग मोकळा करून घ्या.
ठीक आहे देवा. पोरी हो, छानशी गवळण म्हणून देवाची आराधना करूया.
बाजाराला.